आहोत खालापूर तालुक्यातील टेंभरी ग्रामपंचायत आसरोटीच्या मैदानावरती. या ठिकाणी नुकताच कालपासून डे नाईट क्रिकेट सामन्यांचे आयोजन केले होते. या सामन्यामध्ये या परिसरातील नव्हेच तर संपूर्ण तालुक्यातील आणि तालुक्याबाहेरील टीम या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या आणि या सामन्यांचे आयोजन केलं होतं. खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष तथा सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष बैलमारे यांनी या ठिकाणी येथील त्यांचे सहकारी जे आहेत राहुल ठोंबरे, रमेश पाटील, प्रशांत ठोंबरे, अजय सोगे, भास्कर पाटील, हर्षल ठोंबरे यासह त्यांचे असंख्य कार्यकर्ते आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी भव्य असं या ठिकाणी या मैदानामध्ये डे नाईट क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं होतं आणि त्या सामन्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस दिलं होतं 1 लाख रुपये आणि राष्ट्रवादी चषक. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाला दिलं होतं 50,000 रुपये आणि आकर्षक राष्ट्रवादी चषक. त्याचं तृतीय क्रमांकाला दिलं होतं 25,000 रुपये आणि राष्ट्रवादी चषक. त्याचबरोबर या ठिकाणी मालिकावीर असतील, फलंदाज असतील, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण असतील, या सर्वांनाही मोठ्या प्रमाणात आकर्षक असं बक्षीस देण्यात आलं. त्या ठिकाणी मालिकावीरला या ठिकाणी LED आणि राष्ट्रवादी चषक देण्यात आलं. त्याचबरोबर गोलंदाज आणि फलंदाज यांनासुद्धा या ठिकाणी सायकल, स्पोर्ट्स सायकल आणि राष्ट्रवादी चषक बक्षीस देण्यात आलं. त्याचबरोबर उत्कृष्ट क्षेत्ररक्षण यालासुद्धा स्पोर्ट्स शूज आणि राष्ट्रवादी चषक या ठिकाणी देण्यात आलं होतं. बहुसंख्य या ठिकाणी परिसरातील क्रीडारसिक जे होते, क्रिकेट सामन्यांची ज्यांना आवड आहे, अशा असंख्य चाहत्यांनी या ठिकाणी हजेरी लावली. काल या क्रिकेट सामन्यांचं सकाळी उद्घाटन झालं, त्यावेळेसुद्धा राष्ट्रवादीच नव्हे तर संपूर्ण परिसरातील कार्यकर्त्यांनी, राजकीय असतील, सामाजिक, धार्मिक आणि इतर सर्व क्रिकेट रसिक असतील, यांनी या ठिकाणी हजेरी लावून या सामन्यांचा उत्साह वाढवला होता. काल सकाळपासून सुरू झालेले सामने आज म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजेपर्यंत या ठिकाणी आपल्या या परिसरातल्या खेळाडूंनी या ठिकाणी त्यांच्यातलं कौशल्य होतं ते या ठिकाणी सादर केलं आणि या संघामध्ये प्रथम क्रमांकाचं जो पारितोषिक जो घेतला तो भिंगारी संघाने घेतला आणि द्वितीय क्रमांक मला असं वाटतं अंबिका चौक संघाने घेतला. त्याचबरोबर तिसरा क्रमांकाचं पारितोषिक होता तो पारितोषिक तो जय मल्हार आसुर्डी या संघाने तो पटकावला आणि त्यांना या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हा तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते, त्यांच्या सहकारी सगळे या ठिकाणी आले होते, त्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांना एक सन्मान केला आणि अतिशय उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी जे सामने पार पडले त्याला भारावून या ठिकाणी संतोष बैलमारे यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की पुढच्या काळामध्ये जे नियोजन केलं होतं अतिशय नियोजनबद्ध आणि यापेक्षाही पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं जाईल.
त्याच्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी भाष्यसुद्धा केलेलं आहे की पुढच्या काळामध्ये या परिसरामध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी जे जे लागेल, मग रस्ता असेल, पाणी असेल, इथल्या कामगारांचा प्रश्न असेल, इथल्या वयोवृद्धांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये काही गरज लागेल, अशा विविध जे काही तुमचे प्रश्न असतील ते या पुढच्या काळामध्ये सोडले जातील. जशी तुम्ही मला या सामन्यामध्ये या ठिकाणी आणून नवीन असताना या ठिकाणी तुम्ही जो काही साथ दिली ती पुढच्या काळामध्ये साथ मागितलेली आहे. एकंदरीत पाहता की पुढच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे नेतृत्व करण्याची जी काही संधी संतोष बैलमारे यांनी या ठिकाणी व्यक्त केली, त्याला येथील परिसरातील नागरिकांनी आणि येथील जे काही आयोजक होते, या परिसरातले जे काही क्रिकेट रसिक होते, यांनी त्यांना दाद दिलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने या मैदानावरती भव्य दिवस आयोजन करून अधिक चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या रकमेचं आणि मोठं आयोजन केलं जाईल असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज राष्ट्रवादी चषक आम्ही आयोजित केलेला आहे. आमचे नेते सुधाकर भाऊ गरे असतील, तटकरे साहेब असतील, आदिताई, तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी या एरियामध्ये, जे आमच्या ग्रामीण एरियामध्ये राहुल ठोंबरे असतील, तर सर्वांनी सांगितलं की आपण एक सामने आयोजित करूया, ज्याच्या माध्यमातून आपल्या एरियाचे जे तरुण पोरं आहेत त्यांनासुद्धा आपलं खेळ सादर करण्यासाठी संधी मिळेल आणि आपल्या एरियातून एखादा उत्कृष्ट खेळाडू तयार होऊ शकतो. आणि निश्चित आता जेव्हा तुम्ही पाहिलं असेल, सकाळपासून सगळ्या टीम या ठिकाणी हजर आहेत आणि ज्या पद्धतीने मुलं याच्यामध्ये भाग घेऊन सामन्यांचा आनंद वाटत आहे, निश्चित ही आनंदाची गोष्ट आहे. माझ्याकडून जे काही शक्य होईल व आमचे सर्व सहकारी सकाळपासून कालपासून पोरं मेहनत करतायत. हेतू हाच आहे की आपल्या मुलांना आपले जे आवड आहे क्रिकेटची, निश्चित या परिसरामध्ये खूप तरुण पोरांना क्रिकेटमध्ये खूप आवड आहे. आताच एक सामना झाला, त्याच्यामध्ये पवन तो त्याचे वडील एकत्र येऊन सामना खेळतायत क्रिकेटमध्ये आणि हे एक वंदनीय गोष्ट आहे. माझी सर्व आजूबाजूच्या गावातल्या तरुणांना विनंती आहे का आपण सर्वांनी आज सामन्याचे तुम्ही आनंद घेण्यासाठी निश्चित या आणि या ठिकाणी जे सामने आयोजित केलेले आहे, शिस्तप्रिय असे सामने आहेत, त्या सामन्यामध्ये पाहून तुम्हाला निश्चित आनंद होईल.